बसा बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही मी नाही.
एक मिनिट हा, एक मिनिट. अ, खाली बसा. बघा, शेणाची गौरी वाळलेली आणि तिची कुटून केलेली पावडर, गोबर पावडर शंभर ग्रॅम, नागरमोथा शंभर ग्रॅम.
अहो,
नागरमोथा
हे काय?
त्याच्यामध्ये आहे पावडर, नागरमोथाची पावडर येते बघा. हा.
काय काय सांगतो ते
फेस पॅक, फेस पॅक घ्या.
महत्वाचं.
घ्या लिहायला.
चेहरा धुवायला.
सगळे आता काळ्याचे गोरे होणार का?
हो हो, बघू ना आता. आता आधी फोटो काढायचा, लावायचं, नंतर फोटो काढायचा. आपला आपण बघायचं, इथंच बघायचं, वापरायचं लगेच. पहिलं घेतलं गोबर पावडर शंभर ग्रॅम,
मिनिटं वेळ हो साहेब, एक थांबा.
नागरमोथा शंभर ग्रॅम,
गोबर पावडर.
लुग्र लुग्र लुग्र.
काय ते?
म्हणजे काय?
लुग्र, लुद्र पावडर असते बघा, लुद्र.
रुद्र.
लुद्र, लुद्र पावडर, लुद्र.
कशाची असते ती?
लुद्र एक अ, औषधी ती, त्याची पावडर पुण्यामध्ये मिळते, लोखंडेंकडे मिळून जाते.
अंबादास का लोखंड?
शंभर ग्रॅम लुद्र, शंभर ग्रॅम.
लोखंडाचा फोन नंबर द्या का, पत्ता आम्हाला.
देतो ना. अ, मुलतानी माती शंभर ग्रॅम, तुळस पावडर शंभर ग्रॅम, तुळशीची पानं, मंजुळा, फांद्या, बियांची पावडर शंभर ग्रॅम, ज्वारीचं पीठ शंभर ग्रॅम, बेसन पीठ शंभर ग्रॅम, तीळ काळे असतील तर अतिउत्तम, नसतील तर पांढरे चालतील. काळे तीळ शंभर ग्रॅम.
म्हणजे पावडरच त्याची थोडी.
पावडर हो, तिळाची पावडर करून घ्यायची आपण. गुलाब पाकळी पन्नास ग्रॅम, गुलाबाच्या पाकळीची पावडर, गुलाब पाकळी पन्नास ग्रॅम पावडर हो, गुलाबाची पाकळी.
पावडर मिळते का पा- पा- पानांची पावडर करायची?
पाकळीची, फुलांच्या पाकळीची.
मिक्सरमध्ये होईल?
पाकळी कोण सुकवायची त्या सावलीतच का?
पन्नास ग्रॅम. सावलीतच सुकवायची, चुरगळतं ते. सर्व एकत्र करणे, सर्व एकत्र करणे, डब्यामध्ये भरून ठेवणे.
एक तास लागणार आहे अजून. नाही, एक तास बाहेर गेलो पुन्हा ते.
आता उपयोग हं? उपयोग पाच मिनिटं पाण्यामध्ये भिजवून ठेवणे.
किती पण घ्यायचे प्रमाण?
अं, चमचाभर पाणी, चमचाभर पावडर. पाच मिनिटं पाण्यामध्ये. हा घ्या, झालंय ते एका.